ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत पिसाळलेल्या कुत्र्याने घेतला 5 जणांचा चावा, भटक्या जनावरांच्या त्रासाने नागरिक हैराण, नगरपालिकेचे झोपेचे सोंग. निपाणीतील ज्वलंत प्रश्न म्हणजे भटकी जनावरे व त्यांच्यामार्फत घडणाऱ्या छोट्या मोठ्या घटना. निपाणीवासीय या जनावरांच्या त्रासामुळे हैराण झाले आहेत. नगरपालिका प्रशासन हे सर्व समजून देखील झोपेचं सोंग घेऊन बसली आहे. वेळोवेळी भटक्या जनावरांचे वृत्त छापून देखील नगरपालिकेने दुर्लक्ष केलंय.
आज गुरुवारी 10 जुलै सकाळी प्रभाग क्रमांक 21 चांदखान गल्लीमध्ये मगदूम गल्लीच्या कॉर्नरला एका पिसाळलेल्या कुत्र्याने 5 जणांचा चावा घेतला. यामध्ये 3 महिला व 2 बालकांचा समावेश आहे. नगरपालिका प्रशासन आणखी कशाची वाट बघत आहे असा संतप्त सवाल आता नागरिक करत आहेत. हा तिढा कधी सुटणार या प्रतीक्षेत आता निपाणकर नागरिक आहेत. भटक्या जनावरांचा बंदोबस्त करून निपाणी वासियांना मोकळा श्वास घेऊ द्यावा, तसेच निपाणीत घडणाऱ्या या घटनेचे तातडीनं नोंद घ्यावी अशी मागणी भटकी कुत्री चावलेल्या नातेवाईकांमधून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.